नमस्कार मित्रांनो, आज खिडकाळी मैदानामध्ये खूप सारी बैला दाखल झालेली आहेत आणि आज एक पहिलाच मैदान आहे या खिरकालीचा. तर कुठली कुठली बैल आले ती बघूया. विशेष मीच खूप लेट झालेला आहे, तर चला आता लवकर तुम्हाला बैला दाखवतो. आणि समोर तुम्ही बघू शकता दावणीचा नवीन हत्यार म्हणजेच फायर. काल ते परवा दिवशी आपण बघितला फायरचा अभिषेक केला गेला आणि त्याच्यासोबतच आलेला आहे कोसगावकरांचा भुंगा आणि फायर आणि इकडे या साईडला तेजा. समोरच मिलिंद शेट पण बसलेत. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता SYP ग्रुपचा सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि इकडे या साईडला टायगर, त्याचं नाव काय तिकडे तुम्ही बघू शकता, ठाकूर पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपले जे पिंपळास भिवंडीचे रणजित म्हात्रे आहे यांचा ठाकूर आणि रणजित मुकादम आणि यांचा राजाबाबू सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अतिशय खूप साऱ्या लढती आजच्या या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर अजून दुसरी कुठली कुठली बैल आल्या ती पण बघूया.
आज आपली घरची गाडी पळेल.
घरची गाडी पळणार आहे का?
100.
आणि राजाबाबू पण या सीझनला मला वाटतं खूप चर्चेत येणार आहे.
हो, त्या दिवशी पण ही गाडी पळाली आपली घरची, चांगली गाडी मारली.
ठाकूर आणि राजाबाबू.
हो, चांगली गाडी मारली.
चालेल चालेल. मंडळी समोर तुम्ही बघू शकता नेतिवलीकरांचा लक्ष आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही नेवालीकरांचा स्वामी. आज या स्वामी आणि लक्षाची गाडी पण जमलेली आहे. ही लढत पण आपल्याला थोड्या टायमामध्ये पाहायला मिळेल. खूप चांगली बैलं पळतात स्वामी आणि लक्ष, आणि याला मला वाटतं विरोधात पण चांगलीच गाडी आहे. समोर तुम्ही बघू शकता टोंडरेकरांचा टेस्टर पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि नवीन हत्यार दावणीला तयार होतोय रफ्तार. दादा नमस्कार, आज काय नियोजन?
नमस्कार.
आज घरची गाडीच उतरवले.
आज घरची गाडी पण हाकलायची आहे आणि एक नियोजन टेस्टरचा वेगळा आहे बिंजोडचा, एक बैल सांगून आहे, ती गाडी पण आहे, ती झाल्यावर एक घरची गाडी पण जमलेली आहे आपली.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, आज कुठला बैल आलाय?
नमस्कार. आज पापडीच्या वाड्याचा अर्जुन आहे आणि हा डेरवलीचा सुंदर आहे.
अर्जुन डेरेवलीचा सुंदर. आज ही गाडी पळणार आहे का?
आज ही गाडी पळणार आहे.
आणि नियोजन चांगलं केलं तुम्ही, गाडी पण खूप चांगली आणि पैरं पण खूप चांगले केलेत.
हो.
काय अपेक्षा असतील आज गुलालासाठी?
आज अपेक्षा काय, आज गुलालात राहणार गाडी, तेवढीच अपेक्षा असणार आहे.
बस, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आणि मित्रांनो, ज्या बैलाची आज या खिडकाळी अड्ड्यामध्ये एक मोठी लढत पाहायला मिळेल तोच आपला अंबरनाथ ग्रुप चिखलोलीकरांचा DSP ग्रुपचा शेट्टी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. कधी निघणार आहे गाडी?
काढू आता अर्धा एक तासात.
अर्धा एक दादा आलेत का?
दादा बिदा आले तिकडेच आहेत सगळे.
पैसे भरायला गेलेत.
हो.
आणि दुसरा कुठला बैल आणले?
वर्धन.
वरदान. याचा वेगळा आहे का पैरा?
हो, त्याची पण गाडी जमली दुसरी.
चालेल चालेल, शुभेच्छा. बरोबर तुम्ही बघू शकता आई गावदेवी प्रसन्न भालगाव म्हणजेच गजानन शेठ म्हात्रे यांचा शंकर सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. खूप सारं नाव कमवलं आहे आणि मालकाला आता याच्याकडून काही अपेक्षा नाही, पण तरी पण मैदानामध्ये येतं आवर्जून आणि याच्या लढतीसुद्धा होतात. खरोखर मी तर खूप कौतुक करीन, खूप कालापासून हा बैल पळतोय आणि आपल्या गावासाठी नाव करतोय आपला. बाबा, काय आजचं नियोजन शंकरचा?
आजचं नियोजन अजून काय माहीत नाही,
पैरा गुपित असणार आहे.
हां, गुपित पेरा आहे.
आणि गाडी आज एखादी पाहायला मिळेल का आम्हाला?
हां, आला पेरा तर गुपित भेटला तरी होईल, पायासारखी होईल.
चालेल चालेल चालेल, 100%. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता सप्त हिंद केसरी भारतची दावण मैदानामध्ये दाखल झाली, म्हणजे उत्तम शेटगावली यांचा रैना. आणि इकडे या साईडला बघू शकता बाजी आत्ताच मैदानामध्ये एंट्री झालेली आहे. काय दादा, आजचं नियोजन कसं काय असते रैना बाजीचं?
आज घरचीच गाडी बोलायची आम्हाला.
घरचीच गाडी आहे. आणि या सीझनला मला वाटतं रैना बाजी मागच्या सीझनपासून नाव करतात, तर या सीझनला अजून उंचावेल नाव मला वाटतं.
हो, देवाच्या तुम्ही असे तुमच्या चांगल्या लोकांचे जर आशीर्वाद भेटला, चांगली गोष्ट आहे.
चालेल चालेल, आज पण तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, खूप साऱ्या लढती आज या मैदानामध्ये होताना दिसतील आपल्याला. आणि मला वाटतं आयोजकांनी मैदान पण खूप चांगला बनवलंय. आणि काही आता लढती आहेत ते आपल्याला थोड्या टायमामध्ये आपल्या पुढे येणारच आहे समोरच. आणि काही मुलं येतात मित्रांनो, मागच्या मी 2-3 मैदानामागे बघितली, 14 ते 15 वर्षाची मुलं येतात, पण त्यांची भांडणं पण होतात. तर कुठेतरी आपण एक गाडा मालकाही जर तुमच्या सोबत येत असतील तर त्यांना रोका आणि नका येऊन द्यावं, कारण का आपला हा क्षेत्र खूप चांगला आता चालला आहे या सीझनला आणि कुठेतरी कालबोट लागला जातोय. तर त्याच्यामुळं आणि मुलांना पण मी एक माझा मेसेज असेल की तुम्ही आता या मैदानामध्ये येतात कुठल्या पण आणि भांडणं करतात, पण हा मुंबई बिंजोडचा जो पुढचा भविष्य आहे ना तो तुम्ही आहात, म्हणून तुम्ही पहिले शिक्षण करा, त्याच्यानंतर मैदानामध्ये या. तर चला बघूया कुठली कुठली आता बैला आले ते.